हाय सगळ्यांना नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त मजेत आहात का? खूप दिवसात लाईव्ह घेतलेली. लाईव्हला या पटपट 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 आणि लाईक करा. स्वयंपाक चाललेला आहे माझा. लाईक करा लाईव्हला आणि कमेंट करा. लाईक करा आणि कमेंट करा. लाईक करा आणि कमेंट करा पटपट पटपट. कमेंट करा, लाईक करा आणि कमेंट करा. खूप दिवसात लाईव्ह घेतलेली मी आज, तरी पण महिना झाला असेल. काय करताय? स्वयंपाक चाललेला आहे.
हाय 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 सगळ्याला नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? काय म्हणतात तुमच्या इकडच्या गौराय गणपती? गौराय गेल्या आज, गणपती जात्याल शुक्रवारी शनिवारी. हाय सगळ्यांना. मराठीतून कमेंट करा, लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा, लाईक एकच लाईक आहे, सगळ्यांनी लाईक करा प्लीज आणि मग कमेंट करा. आली नाही इकडे दुपारी, मला फोन केला नाही तुम्ही आत्या. आले होते पण मला काही हीच नाही, जमलंच नाही हो मला. आणि मग मला वाटलं तुम्ही आहेत का नाही, मग आलेच नाही. तुम्ही कधी आल्यात? इकडंच आहेत का तुम्ही? वस्तीवरच आहेत का? लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा. मेसेज डिलीट करू नका, डिलीट करू नका मेसेज. मेसेज असू द्या, जसा असेल तसा असेल, फक्त चांगला मेसेज करा. चुकून आलेला असेल तर ठीक आहे, असू द्या, डिलीट करू नका, तरी पण समजून घेते मी. मला फोन करायचा होता ना, बाय जाते मग आल्यात तुम्ही म्हणून. मी आले असते दुपारी, मी थांबले होते बऱ्याच वेळ तिथं. स्वयंपाक चाललेला आहे माझा. कुणाचा स्वयंपाक चाललाय, कुणाचा झालाय? कमेंट करा आणि लाईक करा. एकच लाईक आहे, लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी पटापटा पटापटा. भाकरी आहेत, चपाती आहेत सकाळच्या. आता फक्त मसाले भात करणार आहे मी राजमा टाकून. कमेंट करा, कमेंट करा पटपट आणि लाईक पण करा. कमेंट करा आणि लाईक करा. लाईक करा, कमेंट करा आणि मराठीतून कमेंट करा. इंग्लिश मला नाही येत वाचायला.
कात्री कुठे आहे का? आ कात्रच नाही, मगाशी पण लय उडकली. कुठे आहे कातर? तो आहे आणि इकडं. बघ त्या घरी. दहा जण लाईव्ह आहे आणि एकच ही आहे, लाईक आहे. लाईक करा सगळ्यांनी आणि कमेंट करा. गौराईचे गणपतीचे व्हिडिओ खूप छान छान पडणार आहेत ह्या चॅनलवर माझ्या, तर सगळ्यांनी बघा, खूप खूप छान आहेत. तुमच्या गौराई गणपती कसे काय आहेत, कसं कोणी बसवले, कसं डेकोरेशन केले, कसं काम आहे, त्याचा पण फोटो पाठवा मला. काम कसं काय म्हणजे काम घरचं कसं काय चाललंय, राडा पटार गौराई असल्यावर लय काम असतं दोन चार दिवस. आणि सांगा मला मेसेज करून. मसाला भातात मॅगी मसाला टाकते मी, छान होते तेवढाच. मला एकच मिनिट.